नमस्कार मंडळी, प्रथमतः रॉयल नादे यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष असं स्वागत करत आहे. मंडळी, नवीन वर्षाचं पहिलंच मैदान आज पार पडलं मुळशी केसरी. आजच्या मुळशी केसरी या मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रातील रती महारथी आलेले होते. तर मंडळी, आजच्या मुळशी केसरी मैदान खरं गाजवलं आपल्या लाडक्या बक्या डॉनने आणि छत्रपती संभाजीनगरच्या लखनने. बकासुरचं तर खरं तर हे मैदान होम ग्राउंडच आहे, म्हणजेच घरच्यासारखं मैदान मुळशी केसरी बकासुरचं आहे. तर आजच्या होम ग्राउंडवर नवमिंद केसरी बकासुर आजच्या मुळशी केसरी या मैदानामध्ये पळाला आणि नवमिंद केसरी बकासुर सोबत पळाला छत्रपती संभाजीनगरचा लखन. खरं तर ही गाडी गटाला पण, सेमीला पण आणि फायनललाही तर अगदी जबरदस्तरित्या पळाली. मंडळाच्या मुळशी केसरी या मैदानामध्ये बकासूरने आणि लखनने एकत्र पळून पहिला नंबर पटकावला, त्याबद्दल त्यांचं खूप खूप अभिनंदन. तर मंडळी, आजच्या मुळशी केसरी या मैदानामध्ये बकासुर अगोदर गटाला पळाले, त्यानंतर सेमी हा कडेने काढला, कडेने पळून सेमी क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 1 वरती पळाले आणि त्यानंतर फायनलला प्रवेश केला. फायनलला गाडी थोडीशी लागली, कडेकून 2 नंबर तासाला लागली आणि गाडीने सुट्टा म्हणजे सुट्टाच निकाल घेतला. तर मंडळी, जेव्हा जेव्हा लखन आणि बकासुर एकत्र आले तेव्हा तेव्हा एक नंबरच केला. या अगोदर पेडगावला ही गाडी पळाली होती. 1000 गाड्यामध्ये लखनने आणि बकासूरने एक नंबर केला. पेडगाव हिंद केसरीचा किताब लखनने आणि बकासूरने एकत्र पळून नावावर केला. तर मंडळी, त्यानंतर दुसऱ्यांदाची गाडी आज मुळशी केसरी या मैदानामध्ये पळाली आणि खरं तर गाडी डोळ्याची प्राण फेडेल अशी पळाली. म्हणजे लाखो प्रेक्षकांची इच्छा होती आजच्याही मैदानामध्ये बकासूरचा पेहरा टॉप पाहिजे आणि बकासूरच्या तोलामोलाचा पाहिजे. म्हणजे मैदानामध्ये येईपर्यंत कोणालाच माहिती नव्हता बकासूरचा पेहरा कोण आहे आणि अचानक मैदानामध्ये धप्पा बसला की आज नवमिंद केसरी बकासूरचा म्हणजेच बकासूरचा पेहरा आजच्या मुळशी केसरी या मैदानामध्ये छत्रपती संभाजीनगरचा लखन आहे. खरं तर ही बातमी कानावर आली तेव्हाच बकासूर प्रेमी आशेने खुश झाले की आज माहितीच होतं फिक्स एक नंबर आहे. आपण सकाळच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आज छत्रपती संभाजीनगरचा लखन आणि बाक्या डॉन 100% एक नंबर करणार, कारण की गटाला गाडी अतिशय तुफान आणि चांगल्याच जबरदस्त वेगाने पळाली आणि ही गाडी जेव्हा जेव्हा एकत्र आली ना तेव्हा तेव्हा मैदानामध्ये धुमाकूळ आणि चांगलाच राडा केला. खरं तर ही गाडी आजच्या मैदानामध्ये सुपरफास्ट आणि चांगलाच जबरदस्त वेगाने धावली आणि आजचं होम ग्राउंड हिंद केसरी बकासूरचं मुळशी केसरी मैदान नवमिंद केसरी म्हणजेच बाक्या डॉनने गाजवलं आणि त्यासोबत छत्रपती संभाजीनगरच्या लखनने. खरं तर ही गाडी अतिशय सुंदर पळते. नक्कीच लाखो शर्यतप्रेमीची इच्छा होती बकासुर आणि लखन पुन्हा एकदा एकत्र पळायला पाहिजे होते आणि मैदानामध्ये आज चांगलाच बकासुर प्रेमींनाही धप्पा बसला आणि बकासूरने आज चांगलाच जबरदस्त वेगाने पळून नवीन वर्षाचा पहिलाच मैदान आणि पहिल्याच मैदानामध्ये एक नंबर पटकावला. खऱ्या अर्थाने तर बकासूरचं ह्या वर्षी चांगली सुरुवात झाली आणि यावर्षी नक्कीच आपल्याला टॉपच्या मैदानात गाजवताना नवमिंद केसरी बकासुर हा नक्कीच दिसेल. व्हिडिओच्या मुळशी केसरी मैदानामध्ये बकासुरने आणि छत्रपती संभाजीनगरच्या लखनने पहिला नंबर केला, याबद्दल खूप खूप अभिनंदन. आणि फायनलच्या सर्वच गाडी मालकाचं, चालकाचं, बैलांचं खूप खूप अभिनंदन. तुम्हाला काय वाटतं व्हिडिओबद्दल आणि बाक्या डॉन आणि लखन कसे पळाले ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर एक सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.